आणि यानंतर आता काही बातम्यांचा सविस्तर आढावा घेऊया. उत्तर मुंबईच्या बोरिवली भागात मनसेनं काही उत्तर भारतीय फेरीवाल्यांसोबत चौक सभा घेतली. मराठीबाबत मनसेची नेमकी भूमिका काय हे समजावून सांगण्यासाठी ही सभा होती. मराठीतच बोलणार नाही, हिंदीतच बोलणार असं कुणी फेरीवाला म्हणाला तर वाद होतो. मराठीचा अपमान झाला तर आम्ही सहन करणार नाही. तुम्ही मराठीचा आदर करा, आम्ही तुमचा आदर करू असं मनसेनं या फेरीवाल्यांना सांगितलं.
गोष्टींमध्ये कोणतीही तडजोड केली जाणार नाही. म्हणजे अनेक वर्ष जे मराठी असतील, अमराठी फेरीवाले जे वर्षानुवर्ष इकडे व्यवसाय करतात.
भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की वंदे।
मार्केट चालू आहे.
खूप वर्षापासून आहे, जास्त वर्ष झालं.
पुणे आणि पश्चिम महाराष्ट्रात हॉस्पिटलची साखळी असलेला सह्याद्री ग्रुपचा ताबा आता मणिपाल ग्रुपकडे जाणार आहे. मणिपाल हेल्थ एंटरप्राइजेस कंपनीनं तब्बल 6,400 कोटी रुपयांची बोली लावून सह्याद्री हॉस्पिटलचा ताबा मिळवला. पुणे, नाशिक, अहिल्या